उणीव नेहमीच भासते.
आज स्वर्गीय विलासराव देशमुख स्मृती सोहळा निमित्त स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण समारंभ पार पडला. सोहळ्यानिमित्त रितेश देशमुख हे भाषण करत असताना स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या आठवणीत ते अत्यंत भावूक झाले. मला साहेबांची उणीव नेहमीच भासते असं म्हणताच रितेश देशमुख हे स्वतःला रडण्यापासून रोखू शकले नाही. काही वेळातच त्यांचे मोठे बंधू व आमदार अमित देशमुख यांनी त्यांना पाणी आणून दिले व सहारा दिला. रितेश देशमुखांनी सगळ्यांनाच भावूक केले. त्यांच्या आईंना पण अश्रू अनावर झाले आणि 2 मिनिटांसाठी संपूर्ण स्टेज समोर बसलेली जनता शांत झाली होती. नेमकं काय घडलं ते पाहूयात.
थोडी पण उणीव नेहमीच भासते. पण ही उणीव आपल्याला कधी भासू नये म्हणून काका हे नेहमीच मागे उभे राहिले की ह्याच्यासाठी उभे राहिले की आपल्या मुलाला गरज असली तरी मी आहे आणि गरज नसली तरी मी आहे. म्हणजे वडील म्हणून असतं ना की तू हे कर, तू ते कर, असं झालं पाहिजे, असं केलं पाहिजे. आई वडिलांनी आम्हाला मोकळी सूट दिली होती. एकच गोष्ट सांगितली, तुम्ही अभ्यास करा, तुमचं शिक्षण पूर्ण करा. भैया केमिकल इंजिनियर झाले, धीरज MBA ते झाले, मी आर्किटेक्ट झालो. परंतु मला वाटतं की त्यांच्याकडून ही गोष्ट शिकण्यासारखी होती की मुलांवर कधी कुठल्याही गोष्टीचा दबाव आणण्याची गरज नाही, त्यांची स्वप्ने त्यांना जगू द्यावी.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.